सोलापूर जिल्ह्याचे तापमान वाढत असताना फक्त दिवसाच नाही तर रात्रीही उकाड्याचा सामना करावा लागत आहे. हवामान विभागाने रात्री वॉर्म नाईटचा इशारा दिला. येत्या काळातही दिवसच नव्हे तर इथून पुढील काही रात्रीही जास्त उकाड्याची ठरण्याची शक्यता आहे. रविवार 28 एप्रिल रोजी 43.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर सोमवार 29 एप्रिल रोजी 42.9 अंश सेल्सिअस इतके तापमान होते. एका दिवसात फक्त 0.8 अंश सेल्सिअसने तापमानात घट झाली. सकाळी 9 वाजल्यापासून उन्हाचा चटका वाढू लागला. सकाळी 11 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत तापमान जास्त असल्यामुळे नागरिकांना ऊन व उकाड्याचा सामना करावा लागला, तर 4 वाजल्यानंतर तापमान कमी होऊ शकते. दरम्यान संध्याकाळपर्यंत तापमान कमी होत असले तरी 29 एप्रिलच्या रात्री वॉर्म नाईटचा इशारा देण्यात आला होता. वॉर्म नाईट असल्यामुळे रात्री देखील नागरिकांना उकाड्याचा सामना करावा लागला. जिल्ह्याचे तापमान असेच वाढत राहिले तर आणखीन काही दिवस रात्रही जास्त उकाड्याची ठरण्याची शक्यता आहे. पुढील काही दिवस पावसाची शक्यता कमी असल्याने तापमान कमी होऊ शकते. दिवसभर तापमान हे सामान्यपेक्षा अधिक असते. रात्रीचे तापमान हे जेव्हा 35 अंश सेल्सिअसपेक्षा अधिक असते तेव्हा वॉर्म अलर्ट दिला जातो. रात्रीही दिवसासारखाच उकाडा जाणवतो. यामुळे रात्री गरम होऊन घाम येतो. सामान्यपणे दिवसाच्या तुलनेने रात्र ही थंड असते, मात्र वॉर्म नाईट असल्यास रात्रीचे तापमान अधिक असते, असे यावेळी सांगण्यात आले.